जगातील सर्वात मोठा वाघांचा देश कोणता? हो, तो आपला भारतच. आज आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनानिमित्त एक नजर टाकूया जगभरातल्या वाघांच्या संख्येवर. भारतात तब्बल तीन हजार दोनशे पासष्ट वाघ आहेत. रशियात पाचशे आठ, बांगलादेशमध्ये चारशे, इंडोनेशियात तीनशे पन्नास, नेपाळमध्ये दोनशे त्रेसष्ट, मलेशियात दोनशे पंचेचाळीस आणि थायलंडमध्ये फक्त एकशे ऐंशी वाघ आहेत. भूटानमध्ये नव्याण्णव, चीनमध्ये फक्त त्रेपन्न आणि म्यानमारमध्ये फक्त सव्वीस वाघ शिल्लक आहेत. भारताची ही आघाडी म्हणजे आपल्या वन संवर्धनाचा मोठा विजय आहे. पण अजूनही वाघांचे संरक्षण खूप गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, भारतात सर्वाधिक वाघ कुठे दिसतात हे पण आम्हाला नक्की कळवा. आणि सेव्ह the tigers हे फक्त स्लोगन नाही, तर हे आपली जबाबदारी आहे.